अजनाड बंगला गावातील विद्यार्थ्यांसाठी सकाळची बस सेवा सुरू. शिरपूर शहरापासून वीस ते एकवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या तालुक्यातील अजनाड बंगला गावातील शिरपूर व घोरखेडा येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सकाळी वेळेवर बस नसल्याने त्यांची शाळेत व कॉलेजसाठी जाण्यास मोठी गैरसोय होत आहे. खाजगी वाहने अथवा दुसरे कोणतेही वाहन उपलब्ध नव्हते. यावर अजनाड बंगला गावाचे सरपंच दरबार जाधव तसेच गावकऱ्यांनी पुढाकार घेत शिरपूर बस आगार प्रमुखांची भेट घेऊन निवेदनाद्वारे त्यांना वस्तुस्थिती सांगून विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी श्री क्षेत्र नागेश्वर सेवा संस्थानचे अध्यक्ष भूपेशभाई पटेल यांच्या सहकार्याने शिरपूर ते अजनाड बंगला बस सेवा सुरू करण्याची मागणी केली. वस्तुस्थिती लक्षात घेत मागणीस शिरपूर येथील एस टी आगार प्रमुख सौ वर्षा पावरा यांनी मान्यता दिली. शिरपूर येथे शिकत असलेल्या शाळेच्या तसेच कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी वेळेनुसार सकाळी सहा वाजता बसची सोय करून विद्यार्थ्यांचा प्रवास सुखकर केला. दरम्यान बस सेवा सुरू झाल्याने अजनाड बंगला येथील नागरिक व विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी राजू जाधव, शिरपूर.